तुमची गाडी देखील CNG, हा व्हिडिओ नक्की बघा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दाखवणार आहे की CNG, जर तुम्ही CNG गाडी वापरत असाल तर 3 वर्षानंतर तुम्हाला CNG गाडी पासिंग करून घ्यावी लागते, त्याची जी प्लेट आहे ती बदलून घ्यावी लागते, ते बदलून घ्यावी लागते. त्याला CNG passing म्हणतात किंवा हायड्रो टेस्ट असे म्हणतात. तर हायड्रो टेस्ट जर तुम्हाला करायची असेल तर त्याची प्रोसिजर काय आहे, आपण कशा प्रकारे हायड्रो टेस्ट करू शकतो. आता मी आहे भारत CNGमध्ये, बारामतीमध्ये, जे माळेगाव रोडवर म्हसोबा नगरमध्ये. तर इथं भारत CNG प्लांटच्या समोर आहे. तर इथं जे आपल्याला टेस्ट करायची CNG gas जी टाकी असते त्याच्यावर हायड्रो टेस्ट ती इथं करणार आहे. तर पूर्ण प्रोसिजर या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल, नक्की व्हिडिओ बघा. आणि त्या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला या टेस्टसाठी किती खर्च लागतो ते पण मी नक्की सांगितलेलं आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. चला आता बघूया पूर्ण प्रोसिजर. त्यामध्ये मेन पॉईंट काय असतं, आपली टाकी जी आहे ती चेक केली जाते आणि जे प्लेट येते त्याच्यावर, जे प्रत्येक CNG पंपावर गेल्यावर बघा तुमची चेक केली जाते की बाबा CNG टाकी जर एक्सपायर नाही ना, ते आपल्याला बदलून मिळते इथे. तर चला पूर्ण प्रोसिजर बघूया. आपल्याबरोबर आहेत इम्रान सर, पूर्ण आपल्याला माहिती देणार आहेत. चला मित्रांनो, हायड्रो टेस्ट नक्की काय आहे हे आपल्याला सर सांगणार आहेत आता. त्यांच्याकडून नक्की हायड्रो टेस्ट का केली जाते आणि हायड्रो टेस्ट म्हणजे नक्की काय आहे हे आपण जाणून घेऊया. आणि दर 3 वर्षांनी का ते करणं गरजेचं आहे हे पण सर माहिती सांगतील. चला आपण बघूया नक्की काय आहे सरांचं म्हणणं.
आपण हायड्रो टेस्टिंग का करतो? सिलेंडर तुम्ही बघितलं असेल, CNG पंपावरती 200 बार प्रेशर असतो आणि आपण जे इथं टेस्टिंग करतो ते 334 बार प्रेशरनी त्याच्या टाकीवरती प्रेशर दिला जातो, म्हणजे जेणेकरून सिलेंडरचं स्फोट होऊ नये हा ह्यामागे उद्देश आहे.
212.
ह्यासाठी सिलेंडरचे हायड्रो टेस्ट केली जाते. हायड्रो टेस्ट म्हणजे काय, तर हायड्रो टेस्ट म्हणजे ह्याच्यामध्ये पाणी भरलं जातं टाकीमध्ये.
पाणी भरलं जातं. हां,
टाकीमध्ये पूर्ण असं पाणी भरलं जातं,
पूर्ण पाणी भरलं जातं. नंतर काय?
हां, आणि पाणी भरल्यानंतर ह्याच्यावरती पाण्याचा प्रेशर दिला जातो. हे वॉटर जॅकेट आहे, हे सिलेंडर ह्या वॉटर जॅकेटमध्ये सोडलं जाते ह्या क्रेनच्या साहाय्याने. आणि सिलेंडर ह्याच्यामध्ये सोडल्यानंतर हे प्रेशर पंप आहे, वॉटर प्रेशर पंप. हे प्रेशर पंप,
म्हणजे बाहेरून पण आत आणि आतून पण.
हो, ह्याच्या आतमध्ये पण पाणी आहे आणि ह्याला पण आपण पाण्याचा दाब दिला जातो प्रेशर पंपाने. आणि ह्याचा प्रेशर दिलेला ह्या डायलमध्ये समजतो आपल्याला, प्रेशर गेलेला.
हां, इथं प्रेशरमध्ये दिसतं.
आपण ते पाहूया.
पाहूया आता प्रोसेस काय आहे नक्की. मित्रांनो, याच्यामध्ये सर्वप्रथम आपल्या गाडीची टाकी काढून घेतली जाते, कारण ती मेन टाकी चेक करते, टाकीची थिकनेस तर कमी नाही ना झाली, असं काहीतरी असतंय. चला आपण पुढे बघणारच आहे नक्की काय ते चेक करतात, कशी ही टेस्ट केली जाते. नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा.
त्यावेळेस तुम्ही सिलेंडर टेस्टिंगला गाडी आणता त्यावेळेस त्याच्यामध्ये गाडी टाकी आणल्यानंतर आम्हाला पूर्ण टाकीमधला गॅस पूर्ण रिकामा करावा लागतो. तर कस्टमरने शक्यतो गॅस संपून यावा आमच्या इथं प्लांटवरती. समजा त्यात गॅस शिल्लक असेल तर आम्ही सिलेंडर इथं घेऊन येतो आधी.
डिगॅसिंग एरिया.
हे डिगॅसिंग एरिया आहे. हे पूर्ण अर्धा एकर क्षेत्र आहे जे तुम्ही पाहू शकता. ह्याला पूर्ण साईडनी कंपाऊंड आहे, जेणेकरून आपण जिथे हे गॅस सोडतो ते पूर्णपणे ऑक्सिजनमध्ये डिझॉल्व्ह व्हावं, नेचरमध्ये डिझॉल्व्ह व्हावं, ह्याप्रमाणे ह्याची डिझाईन असते. हे जी चिमणी आहे, ह्या चिमणीमध्ये पूर्ण गॅस तिथनं वरती जातो आणि हे ॲटमॉस्फिअरमध्ये डिझॉल्व्ह होऊन जातो गॅस. हे ह्या मॅचचं प्रोसेस आहे. गॅस सोडल्यानंतर त्याचा वाल खोलला जातो आणि वाल खोलल्यानंतर त्याचं वजन चेक केलं जातं.
वॉल खोलला जातो. हां. मित्रांनो, सर्वप्रथम गाडीचं सिलेंडर काढल्यानंतर त्याचं वजन केलं जातं. ते वजन करण्यासाठी देखील त्यांची प्रोसिजर आहे. त्या काट्याचं कॅलिब्रेशन केलं जातं. कॅलिब्रेशन म्हणजे काय ते सर सांगत आहे बघा.
ॲक्युरेट काम करतोय का नाही हे चेक केलं जातं.
हां हां
त्याच्यासाठी हे वजन काटे आपले आधीच्या काळात वापरायचो आपण. आता हे 5 किलो दाखवतो तुम्हाला.
हां. 5 किलो
हां, तर हे वजन किती दाखवतं आहे? ह्याच्यामध्ये 1% कमी जास्तपणा चालतो, एरर चालतो, 1%पर्यंत चालतो.
एरर. हां.
तर त्याच्यामध्ये 5 किलो ना आता हे 2 किलो, 7 किलो, 690
सर, 20 ग्रॅमचा डिफरन्स आहे.
असं 2 किलो असं.
2 किलोला दाखवते परफेक्ट.
हां, तर 1% म्हणजे हे थोडं 20 ग्रॅम कमी आहे वजन 5 किलोचं ह्या हिशोबाने
थोडं मागं पुढं चालतं. हां, चेक करायसाठी आपण वेईंग मशीनवर ठेवलंय.
ठेवलेलं आहे.
ह्याचं वजन दाखवतंय 74,800.
तुम्ही वजन बघा शकता, बरोबर. आणि कंपनीचं ओरिजिनल वजन किती आहे त्यांनी छापलेला असतो असं.
कंपनीचं ओरिजिनल आहे बरोबर, म्हणजे कमी नाही झालेलं. वजन करून झाल्यावर नंतर सिलेंडरवर आजची डेट प्रेस करून घेतली जाते की आजच्या डेटला बाबा CNG testing करणार आहे आणि तिथनं पुढचे 3 वर्ष हा सिलेंडर चालेल. आता चला पुढं बघूया. अशा प्रकारे प्रेसिंग केलं जातं. आता पाणी भरायचं चालू आहे.
हो, तुम्ही पाहू शकता आता सिलेंडर पूर्णपणे पाण्याने भरलेला आहे,
पूर्णपणे पाण्याने भरलं आता.
पाण्याने भरलेला आहे. ह्याच्यामध्ये थोडं पण एअर नाही आहे, आता पूर्णपणे पाण्याने भरलेला आहे. आता आपण सिलेंडर क्रेनच्या साहाय्याने, आता आपण हे सिलेंडर पूर्ण क्रेनला जोडलेलं आहे. आता हे आपण सिलेंडर वॉटर जॅकेटमध्ये सोडणार आहोत क्रेनच्या साहाय्याने.
ते दिलं घरात.
ते हायड्रोलिक क्लॅम्प केले जाते, तुम्ही पाहू शकता. आता हे पूर्णपणे क्लॅम्पिंग झालेलं आहे, पूर्णपणे एअर मुक्त टाईट झाला, एअर टाईट झालेला आहे.
हां, टाईट झाले थोडक्यात, एअर टाईट झाले.
आता आपण ह्याच्यामध्ये प्रेशर देणार आहोत, म्हणजे जेणेकरून सिलेंडर ह्याच्यामध्ये टेस्टिंगमध्ये फुटला किंवा सिलेंडर क्रॅक झाला तरी आपल्याला काही इजा होणार नाही. ह्या हिशोबाने हे आपण फ्लॅन्ज हायड्रोलिक टाईट केलेले आहे. हे फ्लॅन्ज टाईट केल्यानंतर वॉटर जॅकेटमधला आपण एअर काढलेला आहे पूर्णपणे.
प्रेशर गेज येते.
हे प्रेशर गेज आहे, सदर प्रेशर गेज आहे, दोन प्रेशर गेज आहे, जेणेकरून समजा एक प्रेशर गेज फॉल्ट असेल तर दुसरा ॲक्युरेट दाखवू शकतो. हे दोन प्रेशर गेज लावण्यामागे हा उद्देश आहे. आता आपण वॉटर पंपाचा प्रेशर पंपाचा प्रेशर पाईप वॉटर जॅकेटच्या पाईपला जोडत आहोत. एकदा परत एकदा चेक करतो एअर निघाला आहे का नाही पूर्ण. आपण ह्याच्यातला पूर्ण एअर निघाला आहे का ह्याच्या आपण चेक करू शकतो.
इथं काय चेक करतो?
ह्याच्यात चेक करून ह्याचा लॉक केलं जातं.
कितीपर्यंत प्रेशर द्यायचा असतो सर?
330 334 बारचं प्रेशर द्यावं लागतं. तर आपण 334 बारचा प्रेशर इथं सेट केलेला आहे प्रेशर पंपाला. हे 334 बारला आपण प्रेशर पंप हां म्हणजे त्याच्यावरती जात नाही प्रेशर, तिथं सेट केलेला आहे.
ॲटोमॅटिक बंद होतं का?
जसं 334वर प्रेशर जाईल तसं आपण प्रेशर पंप बंद करणार आहोत. तुम्ही पाहू शकता प्रेशर वाढत चाललेलं आहे.
प्रेशर वाढत चाललं.
आता आपण पूर्णपणे प्रेशर दिलेला आहे ह्याच्यात. आता हा प्रेशर आपण 30 सेकंदापर्यंत होल्ड करणार आहे आणि 30 सेकंदानंतर हा प्रेशर आपण रिलीज करणार आहे. हे प्रेशर रिलीज वाल आहे. प्रेशर रिलीज वालच्या साहाय्याने आपण प्रेशर रिलीज करणार आहे. 30 सेकंदची वाट पाहूया आपण.
30 सेकंद थांबवा.
वॉटर जॅकेटचं आपण जे प्रेशर दिलेलं आहे, म्हणजे त्याची डिझाईन अशी आहे की एक्झाम्पलसाठी सांगतो, आपण एखादी पाण्याची बिसलेरी बॉटल घेतली मोकळी, त्याच्यामध्ये आपण तोंडाने फूक मारली तर ते सिलेंडर बाटलीचं थोडं शेप मोठं होतं. तसं आता आपण 330चा प्रेशर दिलेला आहे, तसं टाकी थोडी फुगलेली आहे. आता ही फुगलेली आहे, आपण ज्यावेळेस प्रेशर रिलीज करू त्यावेळेस ते टाकी त्याच्या मूळ पोझिशनला परत येते. आणि आपण तिथं आता 30 सेकंद होत आले, तुम्ही पाहू शकता प्रेशर तेवढंच आहे 330. आता आपण प्रेशर रिलीज केल्यानंतर तुम्ही चेक करू, आपण प्रेशर रिलीज करतोय. आता पूर्णपणे प्रेशर रिलीज झालेला आहे. आपण 30 सेकंद प्रेशर ठेवला होता, त्याच्यानंतर रिलीज केलेला आहे. आता आपण सिलेंडर बाहेर काढू शकतो वॉटर जॅकेटमधून. मला
हम्म.
आता आपण प्रेशर दिल्यानंतर त्याचा वरचा आपण वॉल खोलत आहे, प्रेशरवर. ते वॉल खोलल्यानंतर ह्या सिलेंडरमधला पाणी आपण पूर्ण बाहेर काढून घेणार आहे.
पाणी बाहेर काढायचं.
पाणी बाहेर काढून घेणार. एअर कॉम्प्रेसरची हवा सोडून ब्लोअरच्या साहाय्याने त्यातली पूर्ण पाणी काढून घेणार आहे पूर्ण. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण गरम हवा देणार आहे ब्लोअरच्या साहाय्याने. आणि गरम हवा दिल्यानंतर त्यातला ऑइल जे असतो चिकट पदार्थ ते पूर्ण खाली निघतो. आपण पाहूया.
हे आता हवा देतोय का आपण त्याला?
आधी पाणी काढतोय आपण,
आधी पाणी काढतोय का आणि ते गरम हवेचं का?
अंगावर पाणी गेलं.
आता तुम्ही पाहू शकता, सिलेंडरमधला पूर्ण पाणी खाली झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण कॉम्प्रेसरची हवा सोडत आहोत, म्हणजे जे काही पाणी असेल ते पूर्ण सक्शन होऊन बाहेर येईल. एक 2 मिनटं हवा सोडावं लागतं त्याच्यामध्ये. बघा, व्हिडिओमध्ये येईल का?
येईल की. तेलकट पण आहे वरती.
तेलकट पण आहे त्यातला, चिकटपणा आणि आता आपण हे हॉट एअर गन आहे, ह्या एअर गननी त्या सिलेंडरमध्ये हॉट एअर सोडणार आहे, जेणेकरून त्याच्या आतमध्ये जे काही चिकट पदार्थ ऑइलसारखा असतो ते पूर्ण ड्रेन होईल. आता एक 2 मिनटं आपण त्याला गरम हवा देणार आहोत. हे गरम हवा दिल्यानंतर 2 मिनटानंतर त्यातला चिकट पदार्थ पूर्ण असं ड्राय होऊन खाली येतो. ह्याच्यामध्ये हवेचं गरम टेम्परेचर कमी जास्त करू शकतो आपण. हे टेम्परेचर नॉब आहे, आपण हवेचं टेम्परेचर कमी जास्त करू शकतो ह्याच्या साहाय्याने. असं 2 मिनटं आपण गरम हवा देणार आहे याला. आता अशा पद्धतीने त्याच्यामधला ऑइल निघत आहे. आता सिलेंडर नवीन असेल, म्हणजे 3 वर्ष जुनं किंवा 4-5 वर्ष जुनं असेल, तर येल्लो कलर किंवा फेंट येल्लो कलरचा ऑइल निघतो. म्हणजे ऑइल नसतं हे, ऑइलसारखा चिकट पदार्थ असतो. आणि सिलेंडर खूप जुना असेल, 10 वर्ष 12 वर्ष, कालांतराने त्याच्यामध्ये काजळी येते, त्याच्यामुळं जास्त काळा ऑइल निघतो असं. आणि जसं सिलेंडर नवीन असेल तर ऑइल कमी पण निघतो कधी कधी. आणि आपण ह्याच्यामध्ये पाणी भरतो टेस्टिंगच्या वेळेस, तर त्या पाणीमध्ये पण थोडं ऑइल मिक्स होतं, तर पाण्याच्या साहाय्याने ते बाहेर पडलेलं असतं.
मित्रांनो, फायनल टेस्टिंग झाल्यानंतर ही लेबल लावलं जातं, पुढच्या 3 वर्षांनी तुम्हाला टेस्टिंग करायची म्हणून. आता ते बघा लावत आहेत त्याला.
टेस्टिंग प्लेट टाकल्यानंतर आपण टेस्टिंग प्लेट टाकलेले आहे. टेस्टिंग प्लेट टाकल्यानंतर आता आपण वॉल टाईट करत आहोत. वॉल फिटिंग करायचं स्पॅनर आहे, स्पॅनरच्या साहाय्याने आता आपण वॉल फिट करणार आहोत.
हे अल्ट्रासोनिक थिकनेस गेज आहे मोडसोनिक कंपनीचा. ह्या थिकनेस गेजच्या साहाय्याने सिलेंडरचे वॉलचे थिकनेस चेक केलं जातं. मध्यभागी दोन ठिकाणी चेक केलं जातं, वरती टॉप साईडला एका ठिकाणी आणि सिलेंडरच्या बॉटम साईडला एका ठिकाणी, असं चार ठिकाणी ह्याचे थिकनेस चेक केले जाते. आपण पाहूया, ह्याला थोडं केमिकल लावावं लागतं, ऑइल किंवा डिटर्जंट सोप पण चालतं ह्याला. असं 5-6 ठिकाणी असं ऑइल लावून आपण ह्याचे थिकनेस चेक करू शकतो. हे थिकनेस गेजमध्ये आपण पाहू शकतो, ह्याचे थिकनेस आहे 15.5 टॉपला. आता सिलेंडरच्या मध्यभागी आपण सिलेंडरचं थिकनेस पाहू शकता 8.9, 8.9, 8.9.2 आणि बॉटमला 10.1, असं चार ठिकाणी सिलेंडरचे थिकनेस चेक केले जाते.
मध्ये कमी असते का?
हो, मध्यभागी सिलेंडरची थिकनेस कमी असते आणि टॉपला आणि बॉटमला दोन ठिकाणी सिलेंडरची थिकनेस जास्त असते.
ठीक आहे मित्रांनो, एवढ्या सगळं टेस्टिंग झाल्यानंतर फायनल सिलेंडर आपला गाडीला पुन्हा फिट केला जातो आणि ते आपल्याला एक रिपोर्ट देतात, ते पण नक्की बघून जावा. त्याच्यामध्ये काय डिटेल आहेत, काय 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 असतं ते सगळं सर आपल्याला सांगत आहे, नक्की शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, टेस्टिंग झाल्यानंतर आपल्या गाडीची ही जी प्लेट असते, CNG plate म्हणतात त्याला, ती बदलली जाते. त्याच्यावर नवीन डेट टाकली जाते. पुढील 3 वर्षासाठी आपलं पासिंग झालं असं गृहीत धरलं जातं. ते अपलोड होतं कुठल्या तरी वेबसाईटवर, ते सर सांगतात आपल्याला. 2 तासामध्ये आपली गाडी CNG पूर्णपणे बसवून चेक करून झालेली आहे. CNG गॅसची टाकी हे आता आपण आहे भारत गॅस CNG इथे. तर हे बसवून वगैरे झाल्यानंतर ते आपल्या गाडीची प्लेट बदलतात, तुम्ही बघितलंच. त्याच्यानंतर हे एक सर्टिफिकेट दिलं जातं. त्याच्यामध्ये काय असतंय सर?
आपण सिलेंडर टेस्टिंग केल्यानंतर त्याचा आपण थिकनेस किती होती, प्रेशर, ते आपण प्रेशर कसा दिला, हे सगळं उल्लेख,
हां हां, म्हणजे जे आपण व्हिडिओमध्ये बघितलं ना ते सगळे डिटेल्स ह्याच्यामध्ये टाकलेले आहे.
सिलेंडरचं वजन किती होता, ते सगळे ह्याच्यामध्ये उल्लेख आहे.
हां, ठीक आहे.
हे पूर्ण गव्हर्नमेंटला पेट्रोलियम अँड सेफ्टी ऑर्गनायझेशन म्हणून वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवरती हे पूर्ण डाटा अपलोड होतं आणि त्या ह्याच्यावरनं हे सर्टिफिकेट तयार होतं.
हां, अपलोड झालं. हो, ओके ओके, ठीक आहे. Thank you sir.
Okay sir.
तुम्हाला मित्रांनो, जर तुम्हाला देखील तुमची गाडी CNG काय म्हणतात passing करून घ्यायची असेल 3 वर्षानंतरची किंवा हायड्रो टेस्टिंग करून घ्यायची असेल तर तुम्ही आता मी नंबर देतो खाली, या नंबरवर कॉल करून इथे येऊ शकता, इथं करून घेऊ शकता.
Hydro testing
2 ते 2.5 तास जास्तीत जास्त वेळ जाईल आणि तुमचं काम होऊन जाईल.
आणि पूर्णपणे जेन्युइन काम होईल.
हां, हो.
सरांनी पाहिलेलं आहे की टेस्टिंग कशा प्रकारे, तुम्ही पण व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. पूर्ण सिलेंडरमधला ऑइल वगैरे काढून आणि ॲज पर गव्हर्नमेंट रूलप्रमाणे पूर्ण सिलेंडर टेस्टिंग करून आम्ही हे करतो.
आणि सगळं पारदर्शी. आता मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पण दाखवलं कशा प्रकारे आपल्या समोर सगळं झालंय.
हां, आणि ह्या पद्धतीने आम्ही कस्टमरला पण आतमध्ये टेस्टिंगचे प्रोसेस वगैरे दाखवतो.
हो,
असं नाही की सर आले म्हणून त्यांना दाखवतो आहे. तुम्ही जरी आलात तर तुम्हाला पण व्हिडिओ म्हणजे टेस्टिंग करताना पाहायला मिळेल.
तुम्हाला पण दाखवणार.
चालतंय. जर मित्रांनो व्हिडिओ आवडला तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. Bye bye. मित्रांनो, साधारण ह्या टेस्टिंगसाठी खर्च किती येतो ते सांगतो मी तुम्हाला आता. या टेस्टिंगसाठी साधारण 2000 रुपये खर्च येतो. 2000 रुपये जर छोटी गाडी असेल, कार वगैरे तर, आणि मोठी गाडी असेल तर काही 100-200चा फरक पडतो, असं त्यांचं म्हणणं आहे.